शेतकऱ्यांच्या घरातील शेवटचा सोयाबीनचा दाणा संपेपर्यंत नाफेडमार्फत खरेदी कायम सुरू ठेवा, जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवत यांची जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी. नाफेडमार्फत सुरू असलेल्या शासकीय खरेदी केंद्रांना कायमस्वरूपी सुरू ठेवा, अन्यथा शिवसेना स्टाईलने आंदोलन करणार असल्याचा इशारा जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात दिला आहे. काही दिवसांपूर्वी नाफेड अंतर्गत सुरू करण्यात आलेल्या शासकीय खरेदी केंद्रावर बारदाना अभावी खरेदी बंद होती. आज सोयाबीन खरेदीसाठीची मुदत संपत आहे. शेतकऱ्यांच्या घरातील शेवटचा सोयाबीनचा दाणा संपेपर्यंत ही खरेदी सुरू ठेवण्यात यावी, या आशयाचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. असे न झाल्यास शिवसेना स्टाईलने आंदोलन करणार असल्याचा इशारा देखील दिलेल्या निवेदनात करण्यात आला आहे. यावेळी तालुका प्रमुख लखन गाडेकर, विजय इंगळे, अशोक गव्हाणे, सुधाकर आगाव, संजय शिंदे, गणेश सोनवणे, बबन खरे, आशिष बाबा खरात, संजय गवळी, सुनील गवते, विजय इतवारे यांच्यासह असंख्य शिवसैनिक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
झालीच पाहिजे. नाफेडची मुदतवाढ एक महिना झालीच पाहिजे. पूर्ण फेब्रुवारी अखेरपर्यंत नाफेडची खरेदी चालूच पाहिजे. पूर्ण फेब्रुवारी महिन्याच्या अखेरपर्यंत नाफेडची खरेदी सुरू झालीच पाहिजे.
नाफेडची सोयाबीनची सुरू असलेली खरेदीची आज मुदत संपते. शेतकऱ्याच्या घरामध्ये अजून जवळपास 50% माल पडू नये. सोयाबीनला मार्केटमध्ये 3900 3800 रुपये भाव आहे. नाफेडमध्ये जरी किमान 4900 रुपयापर्यंत भाव असल्यामुळं शेतकऱ्याचा ओढा पूर्ण तिकडं आहे. आज तारीख संपते म्हणून फार मोठ्या प्रमाणात गाड्याची मोठमोठी लाईन लागली. शेतकरी त्या मार्केट सेंटरवर गर्दी उसळली, लोकांच्या नोंदी होत नाही. म्हणून आमची शासनाला जिल्हाधिकारी मार्फत या महाराष्ट्र शासनाला विनंती आहे की या शेतकऱ्याच्या घरातला शेवटचा दाणा संपेपर्यंत, सोयाबीन, तूर हे सगळे संपेपर्यंत नाफेडची खरेदी ही सातत्यानं सुरू ठेवा. नुसती मुदतवाढच देऊ नका, तर ही मुदतवाढ कायम द्या आणि शेवटचा दाणा संपेपर्यंत सुरू ठेवा. जर हे नाफेडचे सेंटरला मुदतवाढ सरकारने दिली नाही तर आम्ही शिवसेनेच्या वतीनं जिल्ह्यात आंदोलन करू आणि या सरकारला सोयाबीन खरेदी करायला भाग पाडू.